मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रत्यक्ष पाहण्यासाठी व त्यांचे भाषण ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येने महिलांची गर्दी झाली होती. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांमध्ये मुख्यमंत्र्यांविषयी विशेष आपुलकी दिसून आली आणि संपूर्ण परिसर महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने गजबजून गेला. मुख्यमंत्री दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. सभास्थळी प्रवेश देण्यापूर्वी प्रत्येकाची काटेकोर तपासणी करण्यात येत होती. शांतता व सुरक्षितता अबाधित राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क असून कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.
सभेला मी सन्मानपूर्वक इथं स्वागत करते. आज भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरच्या वतीने सोलापूर महानगरपालिका.